शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सध्याचं वातावरण आपण बघतोय, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय, काही ठिकाणी कमी आहे आणि हे जे वातावरण आहे ते विविध कीड आणि रोगांसाठी पोषक असं वातावरण तयार होतोय. भात हे एक पीक असं आहे जे आपल्या महाराष्ट्रात प्रामुख्यानं घेतलं जातं. मग या भात पिकावर इतर किडींचा जो प्रादुर्भाव होतोय, नेमकं त्याचं नियोजन कसं करावं, झालेली कीड कुठली आहे हे कसं ओळखावं आणि त्यावर नेमक्या काय उपाययोजना कराव्या, या सगळ्याबद्दल सविस्तर असं मार्गदर्शन आपण आजच्या या वेबिनार मालिकेत घेणार आहोत. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले सन्माननीय डॉक्टर VN Jalgaonkar sir. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आपलं आजच्या या वेबिनार मालिकेत.
नमस्कार मॅडम आणि नमस्कार शेतकरी मित्र आणि सर्व कृषी विभागातील कर्मचारी. आता आपण बघितलं असेल की भात पीक आता साधारण पोटरीवर आहे, पोटरी अवस्थेत आहे आणि काही काही ठिकाणी आता लोंब्या पसवायला लागल्या आहेत, कारण जिथे आपण म्हणतो की अर्ली व्हरायटी लावल्यात त्या ठिकाणी लोंबी पसवण्यात पण आलेलं आहे. आणि एकंदरीत बघितलं की यंदाचा जो पाऊस आहे किंवा पाऊसमान आहे, पर्जन्यमान आहे आणि सगळे वातावरण आहे ते भात पिकासाठी खूप चांगलं आहे. म्हणजे यंदा बंपर यील्ड अपेक्षित आपण करू शकतो. पण जर आपण बघितलं की जसं हे पिकासाठी पोषक वातावरण आहे तसंच हे किडी आणि रोगांसाठी पण खूप पोषक वातावरण आहे. आणि आता तुम्ही बघितलं असेल की श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि म्हणजे आता संपलेला आहे, पण ऊन पावसाचा खेळ सुरू झालेला आहे. आणि हा जो ऊन पावसाचा खेळ आहे आणि हे जे वातावरण आहे की क्षणात ऊन क्षणात पाऊस किंवा थोडा काळोख असणं, ढगाळ वातावरण असणं, हे किडींसाठी खूप पोषक आहे. आणि अशा ह्याच्यात कुठल्या कुठल्या किडी येतील ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ आणि त्यांचं आपण एकात्मिक नियंत्रण कसं करायचं याबाबत थोडी चर्चा करू.
नक्कीच सर. सन्माननीय सर हे येथे कार्यरत परभणी येथे कार्यरत आहेत. मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून विचारण्यासाठी आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. खर तर हा वेबिनार आपण आपल्यासाठीच आयोजित करत असतो, त्याच्यामुळे कमेंटच्या माध्यमातून संवाद अथवा आपले प्रश्न आपण विचारू शकता. सर, कृपया आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
तर आपण बघितलं की ह्या ह्याच्यात भातावर खूप किडींचा प्रादुर्भाव, पण आत्ताचं सध्याचं जे वातावरण आहे ते भातावरील खोड किडा, भातावरील पाने गुंडाळणारी अळी, भातावरील सुरळीतील अळी, त्याच्यानंतर लष्करी अळी, गंधीबग ह्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला किंवा निळे भुंगेरे याचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून दिसून येऊ शकतो. त्यामुळे आपण खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं आपण बघितलं तर भातावरील खोडकिडा ही सगळ्यात महत्वाची कीड आहे. आणि आपण बघितलं असेल की भातावर सर्व ठिकाणी ह्या किडीचा प्रादुर्भाव आपण मोठ्या प्रमाणात आढळून येतो. आता आपण बघितलं तर ह्या किडीचा पतंग आपल्याला दिसतो की पिवळा पतंग असतो. आणि आपण आता बघितलं असेल की ज्या ठिकाणी भात शेतीच्या ठिकाणी दिवे असतील किंवा घर असेल तर अशा ठिकाणी आपल्याला पिवळे पतंग मोठ्या प्रमाणात आढळून येतात आणि त्यावरनं आपण ह्या किडीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. आता आपण बघितलं तर ही कीड आहे की अळी अवस्थेपासूनच ह्या आपल्या पिकाला प्रादुर्भाव करण्यास सुरू करते. ह्या किडीची जी मादी आहे ती पानाच्या ह्याच्यावर आपण आधी बघितलं असेल की आपल्याला अंडीपुंज दिसत होते, तर त्या अंडी आपली एकत्र घालते, त्याला आपण अंडीपुंज म्हणतो. आणि अंडीपुंजातनं जेव्हा अळी बाहेर येते तेव्हा ती पहिले 1 ते 2 दिवस पानावरचा पृष्ठभाग खरवटते आणि त्याच्यावर आपली उपजीविका करते. आणि त्यानंतर एका रेशमी धाग्याने ती खोडात जाते आणि खोडात पूर्ण खोडातला तो गाभा असतो ते खाते. आणि त्यामुळे बघितलं आपण जर पोटरी अवस्थेत ह्या किडीचा प्रादुर्भाव जर आढळून आला तर मधला पोंगा म्हणतो किंवा आपण मधली जी फूट म्हणतो ती सुकते किंवा आपल्याला इथे फोटोमध्ये दिसत असेल की पूर्ण सुकलेलं दिसतं, त्याला आपण गाभामर असे म्हणतो. आणि असे गाभामर वाढत चालले की पिकाची वाढ कमी होते किंवा रोप आणि उत्पादन आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळे आपल्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. जर पीक पोटरी अवस्थेत असेल तर पोटरी अवस्थेत पण आपण बघितलं की पांढऱ्या आपल्याला लोंब्या दिसून येतात, त्याला काही ठिकाणी वारं गेला असं पण म्हणतात, त्याला आपण पळींज किंवा पांढरी पिसे असं म्हणतो. आणि त्यामुळे जर अशा म्हणजे आपण पोटरी अवस्थेनंतर किंवा दाणे भरणाऱ्या अवस्थेत जर ह्या किडीचा प्रादुर्भाव झाला तर आपल्या उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात घट होऊ शकते आणि त्यामुळे आपले नुकसान होऊ शकते. आता तुम्ही म्हणलात की हे वातावरण आहे, मी मगाशी सांगितलं की हे आपल्याला खूप वातावरण पोषक आहे आणि त्यामुळे ह्या वातावरणात ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात आढळून येऊ शकतो. आता बघितलं की एकात्मिक नियंत्रण आपण ह्या किडीचं कसं करू शकतो, तर आपण बघितलं की पहिली मशागत पद्धत आहे, पण ती आता आपल्याला करणं शक्य नाहीये, कारण जेव्हा पीक लागवड करण्याच्या पूर्वतयारीच्या वेळेला आपण ही करू शकतो. त्यामुळे त्याच्यापेक्षा दुसरी कुठली आहे तर तांत्रिक पद्धतीचा वापर. तर तांत्रिक पद्धतीचा वापर पण आपण आता जेव्हा भात कापणी करू तेव्हा वैभव विळ्याचा वापर केला तर आपण जमिनीलगत भाताची कापणी करू शकतो आणि ते धसकट असतात त्याच्यात जी कोशावस्था राहते ती नष्ट करू शकतो. त्यानंतर आपण बघितलं असेल की जे अंडीपुंज आपल्याला दिसत आहेत ते आपण कलेक्ट करून नष्ट करू शकतो किंवा गंध सापळ्यांचा वापर करू शकतो. आणि पर हेक्टरी आपण साधारण 20 ते 25 हे गंध सापळे वापरले तर आपण ह्या किडीचा नियंत्रण व्यवस्थित करू शकतो. किंवा आपण पहिले प्रकाश सापळ्याचा वापर करू शकतो, जेणेकरून आपण किडीला आकर्षित करून त्याच्यात ट्रॅप करू शकतो किंवा गंध सापळ्यांचा आपण वापर करून ह्या किडीचा प्रादुर्भाव आपण कमी करण्यास आपल्याला मदत होऊ शकते. त्यानंतर आपण पक्षी थांबे करू शकतो की जर आपण आपल्या शेतामध्ये पक्षी थांबे बांधले तर त्याच्यावर पक्षी येऊन विसावतात आणि त्यामुळे आणि जी अळी अवस्था असते ती ते वेचून खातात आणि त्यामुळे आपला नैसर्गिकरित्या आपण चांगल्या प्रकारे किडीचं नियंत्रण करू शकतो. त्यानंतर जैविक नियंत्रणाचा आपण वापर करू शकतो की जर प्रादुर्भाव सुरुवातच असेल किंवा थोड्याफार प्रमाणात असेल तर आपण बघितलं की जे नैसर्गिक शत्रू आहेत ह्या किडीचे, म्हणजे बेडूक असेल किंवा मासे असतील, चतुर असतील, यांच्यासारख्यांचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर खोडकिड्याच्या नियंत्रणासाठी म्हणजे जैविक नियंत्रणासाठी जर आपण लागवडीनंतर 30 दिवसांनी किंवा त्याच्यानंतर 10-10 दिवसांनी ट्रायकोग्रामा जापोनिकमची अंडी 50,000 अंडी 3 ते 4 वेळा 10 दिवसाच्या अंतराने जर आपण शेतात सोडली तर आपण ह्या किडीचं नियंत्रण खूप चांगल्या प्रकारे, जैविक नियंत्रण खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. किंवा जे लोक ऑर्गॅनिक शेती करतायत तर ते नीमयुक्त कीटकनाशकाचा आपण वापर करू शकतात आणि त्यांनीही आपण किडीचं नियंत्रण व्यवस्थित करू शकतो. पण हे करताना जर किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढू लागला किंवा नियंत्रणाबाहेर गेला तर मग शेवटी आपल्याला कीटकनाशकांचा वापर करायला लागतो. तर अशा वेळी आपण दाणेदार कीटकनाशकांचा वापर करू शकतो. त्यात कार्टाप हायड्रोक्लोराईड आहे किंवा कोलॅन्ट्रोक्लोर आहे किंवा फिप्रोनिल आहे, यासारखे दाणेदार कीटकनाशकांचा जर आपण वापर केला तर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे या किडीचं आपण नियंत्रण करू शकतो. फक्त दाणेदार कीटकनाशक वापर करताना एक काळजी घेणं खूप गरजेचं आहे की जमिनीत थोडा ओलावा असणं गरजेचं आहे, पण हेच करताना ओलावा असणं गरजेचं आहे. जर पाणी जास्त असेल तेही आपल्याला फायदेशीर ठरत नाही, त्यामुळे पाणी जास्त असेल तर त्याला वाट करून द्यावी आणि त्यानंतर पाणी अगदी 1 ते 2 सेंटीमीटर एवढं किंवा ओलावा असेल अशा जागेत आपण ह्या दाणेदार कीटकनाशकाचा वापर केला तर तो फायदेशीर ठरतो. ज्या शेतकरी बंधू मित्रांना जर दाणेदार कीटकनाशक उपलब्ध नाही झालं तर ते ॲसिफेट पावडर, पाण्यात विसळणारी पावडर किंवा क्युनॉलफॉस किंवा कार्टाप हायड्रोक्लोराईड किंवा फ्लुबेंडामाइट, डेल्टामेथ्रिन, लॅम्ब्रा सायलोथ्रिन यासारखी जी कीटकनाशक आहेत यांचा वापर करू शकतो आणि ह्या वापराने पण आपण चांगल्या प्रकारे खोडकिडीचं नियंत्रण करू शकतो. त्याच्यानंतर आता हे आपल्याला करणं शक्य नाहीये, पण जेव्हा आपण पुनर्लागवड करतो त्यावेळेला जर 12 तास भात रोपांची मुळे क्लोरोपायरिफॉस मध्ये जर आपण बुडवून ठेवली तर त्याच्याने खोडकिडीचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो.
त्यानंतर दुसरी महत्वाची कीड आहे ह्या वातावरणात येणारी ती पाने गुंडाळणारी अळी. आपल्याला चित्रात दिसत असेल की पतंग दिसतोय, नंतर अळी दिसते आणि त्याची पूर्ण जीवनक्रम आपल्याला दिसतोय. तर ह्या प्रकारचे पतंग आपल्याला शेतात उडताना वगैरे दिसतात किंवा आपण बघितले तर पानं आपल्याला फोल्ड झालेले दिसतात. ह्यावरनं आपण त्या किडीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. आता बघितलं तर ह्या किडीचं नुकसान आपल्याला चित्रात दिसत असेल की ह्या जेव्हा अंड्यातनं अळी बाहेर येते तेव्हा ती जे पानाचं हरितद्रव्य असते ते पूर्ण खरडवून खाते. आणि तुम्ही बघितलं असेल की दोन कडा असतात, त्या दोन कडा अगदी चिकटवते आणि मागच्या फोटोत आपण बघितलं की अळी आतमध्ये दिसते आणि आपल्याला रेशमी धागा दिसतोय. तर ती रेशमी धाग्याने ती पान पूर्ण बंद करून घेते आणि आतमध्ये राहून आतला पूर्ण हरितद्रव्याचा भाग आहे तो खाते. आणि त्यामुळे बघितलं तर आपण सुरुवातीला असे पांढरे चट्टे आपल्याला पानावर दिसून येतात आणि कालांतराने ते सुकल्यानंतर ते पूर्ण चॉकलेटी होतात आणि त्यामुळे आपण बघितलं तर पीक निस्तेज होतो, वाढ खुंटते आणि त्यामुळे आपल्या उत्पादनातही घट होते आणि पिकाचंही नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं. आणि जर आपण म्हणजे अगदी बांधावर जरी बघितलं तरी आपण या किडीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. आता या किडीच्या एकात्मिक नियंत्रणाची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बांधावर जे गवत वाढलेलं असतं ते कीटकनाशकां किडींसाठी फायदेशीर असतं किंवा अल्टरनेट होस्ट म्हणून ते काम करतं. तर बांध साफसफाई करणे किंवा बांधावरील गवत काढून टाकणे हे खूप महत्वाचे आहे. बांध स्वच्छ ठेवणं महत्वाचं आहे. तर त्याच्यानंतर आपण जसं खोड किडीसाठी सांगितलं की ट्रायकोग्रामा जपोनिकम, तसं ह्या किडीसाठी ट्रायकोग्रामा जपोनिकम किंवा ट्रायकोग्रामा चिलोनिस या परोपजीवी कीटकाची 50,000 अंडी जर आपण प्रति हेक्टरी 3 ते 4 वेळा शेतात सोडली तर आपण ह्या किडीचं नियंत्रण खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि जर ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून आला तर आपण कार्टाप हायड्रोक्लोराईड आहे किंवा क्युनॉलफॉस आहे किंवा क्लोरोपायरिफॉस आहे किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन आहे, फ्लुबेंडामाइट आहे, यासारख्या कीटकनाशकांचा वापर करून ह्या किडीचं आपण नियंत्रण करू शकतो. तसंच या किडीच्या नियंत्रणास आपण जशी खोड किड्यामध्ये आपण सांगितली तशीच या किडीच्या नियंत्रणासाठी दाणेदार कीटकनाशक जे कार्टाप हायड्रोक्लोराईड असेल किंवा क्लोरॅन्ट्रिफ्लोर असेल किंवा फिप्रोनिल असेल यासारख्या कीटकनाशकांचा पण वापर आपण करू शकतो आणि या किडीचे नियंत्रण आपण व्यवस्थित करू शकतो. त्यानंतर तिसरी महत्वाची कीड आहे सुरळीतील अळी. आपण बघितलं असेल की इथे आपल्याला पतंग दिसतो आणि खाली अळी दिसते की असा पांढरट पतंग आपल्याला दिसून येतो.
बघितलं तर फिकट काळ्या रंगाची लहान लहान ठिपके असतात आणि त्याच्यावरनं आपण हे किडीचा प्रादुर्भाव म्हणजे किडीचा पतंग ओळखू शकतो. तर ह्या किडीचं नुकसान जर आपण बघितलं तर ही कीड जेव्हा अंड्यातनं अळी बाहेर पडते तेव्हा त्याचे पान कापून त्याचे लहान लहान तुकडे करते आणि त्याच्या सुरळ्या करते आणि ते पान कापताना ती मध्यरेषेपासून पान कापते आणि त्याच्या सुरळ्या करते आणि त्या सुरळ्यात आपली उपजीविका करते. आणि आपण बघितलं की आपल्याला इथे छायाचित्रात दिसत असेल की पूर्ण ती पात आहे ती एका बाजूने पूर्ण हरितद्रव्य खाल्ल्यामुळे पूर्ण पांढरी पडले आणि पांढरे चट्टेपट्टे आपल्याला पानांवर दिसून येतात. पीक एकदम निस्तेज होतं. आणि आपण बघितलं तर आपल्याला ज्या सुरळी केलेल्या असतात त्या सुरळ्या आपल्याला अशा पानाला लटकलेल्या दिसतात, त्यावरनं आपण ह्या किडीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. आपल्याला इथे दिसतात की चित्रात दिसतात की अळीनी ज्या सुरळ्या केल्या त्या पडले दिसतात किंवा इथं आपल्या शेतात पण पाण्यात सुरळ्या पडलेल्या दिसत आहेत, त्यावरनं आपण ह्या किडीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. नंतर आपण बघितलं की पूर्ण भात पीक आपल्याला दिसतंय की त्याच्यावर आपण प्रादुर्भाव सहजरित्या ओळखू शकतो. आता ह्या किडीच्या नियंत्रणासाठी आपण काय करू शकतो? तर सगळ्यात महत्वाचं आहे की शेतात पाणी बांधून ठेवणं. ह्या किडीचा जर प्रादुर्भाव आला तर शेतात पाणी बांधून ठेवायचं आणि दोन बाजूला दोन माणसं उभं राहून एक दोर आडवा शेतात ओढायचा आणि तो भात पिकाच्या वरनं फिरवायचा, जेणेकरून ज्या आळ्या लोंबकळत असतात त्या पाण्यात पडतील आणि पाण्यात पडून मरतील. आणि हे फिरून झाल्यानंतर शेतातील जे पाणी असेल ते पूर्णपणे बाहेर काढावे, म्हणजे त्या पाण्यासोबत त्या आळ्याही वाहून जातात आणि ह्या प्रकारे आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. किंवा आपण जसं मगाशी पाने गुंडाळणाऱ्या अळीसाठी जी कीटकनाशक आपण सुचवले त्याप्रमाणे जरी आपण जैविक कीटकनाशकांचा किंवा रासायनिक कीटकनाशकांचा आपण उपाययोजना केली तर आपण ह्या किडीचं चांगलं नियंत्रण करू शकतो. आणि जर आपल्याला वाटलं तर डेल्टामेथ्रिन आहे, ॲसिफेट आहे किंवा कार्टाफ हायड्रोक्लोराईड आहे किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन आहे, यापैकी कुठल्याही एका किडीचा आपण कीटकनाशकाचा वापर करून आपण ह्या किडीचं नियंत्रण करू शकतो. त्यानंतर आपण बघितलं की लष्करी अळी. आता लष्करी अळी पहिल्यांदा मक्यात पण आता तिचा प्रादुर्भाव वाढलाय, पण हिला लष्करी अळी का म्हणतो की आपण बघितलं असेल की एकाच वेळेला हजारो अळ्या आपल्या पिकावर आक्रमण करतात आणि एका रात्रीत पूर्ण पीक खाऊन नष्ट करतात. जसं आपलं लष्कर चालत असतं त्याप्रमाणे ह्यांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो, म्हणून या किडीला लष्करी अळी असं आपण संबोधतो. तर आपल्याला इथे दिसत आहेत की म्हणजे रोपाच्या खोडाजवळ पण आपल्याला म्हणजे बुंद्याजवळ पण आपल्याला त्याच्या अळ्या दिसत आहेत.
आता आपण बघितलं तर ही कीड आहे की सुरुवातीला आपली उपजीविका जे बांध असतात त्या बांधांवर त्या गवतावर करते आणि नंतर हळूहळू गवत फस्त केल्यानंतर ती आपल्या मूळ पिकाकडे येते आणि रात्री दिवसा ती चुडामध्ये पूर्ण लपून राहते आणि जसा काळोख होतो, अंधार होतो तशी ती बाहेर पडते आणि पूर्ण पाने कडेपासून म्हणजे मधल्या शिरेपासून खाऊन टाकते. आणि त्यामुळे आपण बघितलं तर आपल्याला एका बाजूला पान दिसतं आणि दुसऱ्या बाजूला फक्त शिरच दिसते. तर ह्याच्यावरनं आपण ह्या किडीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. जर या किडीचा प्रादुर्भाव असेल तर आपण बघितलं की आपल्याला पांढरट हिरवट रंगाची विष्ठा ही शेतात पडलेली दिसते, त्याच्यावरनही आपण ह्या किडीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. जर लोंबी म्हणजे दुधाळ अवस्थेत पीक असेल किंवा लोंबी धरण्याच्या अवस्थेत असेल तयार होण्याच्या, त्यावेळेला ह्या किडीचा जर प्रादुर्भाव झाला तर पूर्ण लोंब्या खाल्लेल्या दिसतात, लोंब्या खाली पडलेल्या दिसतात किंवा दाणे पडलेले दिसतात. यावरनही आपण ह्या किडीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. <clears throat> आता ह्या किडीच्या नियंत्रणाचे आपण बघितलं की म्हणजे आता हे आता पीक आपलं उभं आहे त्यामुळे आता हे करता येऊ शकत नाही, पण जेव्हा आपण पीक लागवड करणार असतो त्याची पूर्व मशागत करतो तेव्हा खोलगट नांगरणी करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्याची जी कोशावस्था असेल किंवा अळी अवस्था असेल ती सूर्यप्रकाशाला एक्सपोज होईल आणि ती किंवा पक्ष्यांना एक्सपोज होईल आणि पक्षी खाऊन जातील आणि त्या प्रकारे आपले नैसर्गिकरित्या ह्या किडीचं नियंत्रण होऊ शकेल. जर अळीचा प्रादुर्भाव आपल्या इथे आढळून येत असेल तर आपण शेताभोवती 2 फूट खोल आणि चर काढून त्याच्यात जर पाणी भरून ठेवलं तर एका शेतातून दुसऱ्या शेतात जाण्याची जी प्रक्रिया आहे किडीची ती आपण थांबवू शकू आणि त्या प्रकारे आपण चांगल्या प्रकारे ह्या किडीचं नियंत्रण करू शकू. त्याच्यानंतर गवत काढून जर आपण बांध स्वच्छ ठेवले तरी ह्या किडीचं नियंत्रण आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यानंतर <coughs> जर शेतात थोडे दिवस पाणी आपण ठेवून दिलं, तुंबून ठेवून दिलं तर अळीला लपायला जागा राहणार नाही चुडात वगैरे आणि त्यामुळे ह्या किडीचं नियंत्रण चांगलं होऊ शकतं. आणि जर ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून आला तर क्लोरोपायरिफॉस असेल किंवा लॅम्बडा सायलोट्रिन असेल किंवा ॲसिफेट यासारख्या कीटकनाशकांची फवारणी केली तर आपण ह्या किडीचं नियंत्रण व्यवस्थित करू शकतो. आणि पीक तयार झालेल्या अवस्थेत जर ह्या किडीचा प्रादुर्भाव आढळून आला तर ज्या अवस्थेत पीक आहे त्या अवस्थेत पिकाची कापणी करणं फायदेशीर ठरतं. त्यानंतर आता बघितलं की निळे भुंगेरे काही ठिकाणी ह्याचा प्रादुर्भाव वाढून आलेला दिसतो. ज्या ठिकाणी पावसाचं पाणी तुंबून राहतं आणि पाणी जायला वाट मिळत नाही किंवा पाणी अडून राहतं अशा ठिकाणी ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आढळून येतो.
आता बघितलं असेल आपण की आपल्याला ह्या चित्रात पण दिसते की पाणी अडून राहिलंय, पाणी जायला वाट नाहीये आणि त्यामुळे तिथं प्रादुर्भावित क्षेत्र आपल्याला दिसतंय. ते निळे भुंगेऱ्याचे प्रौढ आणि अळी जे आता आपण मागे फोटोत बघितले, हे दोन्ही अवस्था हानिकारक आहेत. दोन्ही अवस्था पानाचा हिरवा भाग हरितद्रव्य खातात आणि पापुत्रा तसाच ठेवतात. त्यामुळे आपण बघितलं तर पानावर समांतर अशा रेषा झालेल्या दिसतात. सुरुवातीला त्या पांढऱ्या असतात, त्यानंतर एकत्र मिसळतात आणि पूर्ण असे नंतर ते तपकिरी होतात आणि पूर्ण असा ठराविक ठिकाणीच आपल्याला पूर्ण करपल्यासारखा दिसतो, जे अगदी बांधावरनं पण आपण ओळखू शकतो. आणि ही कीड असते, ही कीड पानाचा जो मागील बाजू असते, फोल्ड असतो, त्या ह्याच्यावर राहते, त्यामुळे ती लगेच निदर्शनात येत नाही. पण जर पान आपण प्रादुर्भाव बघितला तर तो आपण लगेच ओळखू शकतो आणि त्यामुळे ह्या किडीचं नियंत्रण आपल्या लक्षात येऊ शकतो. आता ह्या किडीच्या नियंत्रणासाठी आपण बघितलं की सगळ्यात महत्वाचं आहे की शेतालगतचे जे बांध आहेत ते स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यावर ही पहिली आपली उपजीविका करते, त्यामुळे बांध स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. जसे ज्या ठिकाणी पाणथळ जागा आहे किंवा जिथे पाण्याला वाट होत नाही किंवा पाणी तुंबून राहतं अशा ठिकाणी अतिरिक्त पाणी असेल ते त्याला वाट करून देणं ही फायदेशीर ठरतं. त्यामुळे ह्या किडीचं नियंत्रण ठेवण्यात मदत होते. तसंच आपण बघितलं की योग्य प्रमाणात नत्राचा वापर करणं ही खूप फायदेशीर आहे. योग्य प्रमाणात जर आपण नत्राचा वापर केला तर ह्या किडीचं आपण नियंत्रण व्यवस्थित करू शकतो. तसंच आपण बघितलं की ह्या किडीच्या नियंत्रणासाठी जी खोड किडीसाठी आपण कीटकनाशकं सांगितले त्याचा वापर करू शकतो. काही कीटकनाशक आहेत ती लेबल क्लेम नाहीयेत ह्या किडीसाठी, पण जर किडीचा प्रादुर्भाव आला तर ते आपल्याला परिणामकारक ठरू शकतात. पण ती वापरताना शेतकऱ्यांनी खूप काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यात कार्टाफ हायड्रोक्लोराईड आहे किंवा ॲसिफेट आहे, लॅम्बडा सायलोथ्रिन आहे, ह्याचा जर आपण वापर केला तर आपल्याला ही कीड आपण व्यवस्थित नियंत्रणात आणू शकतो. पण कुठलंही कीटकनाशक लेबल क्लेम ह्या किडीसाठी लेबल क्लेम नसून जे म्हणजे संशोधना अंती जे निष्कर्ष आले त्याच्यात आपल्याला हे कीटकनाशक फायदेशीर ठरले आणि ते आपण आपल्या जबाबदारीवर वापरू शकतो. त्यानंतर आता बघितलं असेल की ज्या लोकांनी लवकर लागवड केलेली आहे किंवा ज्या हळव्या जाती लावल्यात त्या काही ठिकाणी आता म्हणजे पसावल्या असून दुधाळ अवस्थेत येण्यास सुरुवात झालेली आहे आणि अशा ठिकाणी लोंबीवरील ढेकणा ह्या किडीचा प्रादुर्भाव उद्भवण्याची शक्यता आहे. आपण बघितलं तर हा ढेकूण जसा आपला मच्छर असतो तसाच असतो आणि त्यावरनं ह्या किडीचा म्हणजे ही कीड आपण ओळखू शकतो. ह्या किडीचा जर आपण प्रादुर्भाव बघितला तर जेव्हा पीक म्हणजे पसवल्यानंतर जेव्हा दुधाळ अवस्थेत असतो त्यावेळेला त्या दाणे असतात त्या दाण्यातील पूर्ण रस शोषून घेतो आणि रस शोषून घेतल्यानंतर थोड्या वेळाने तिथे काळा स्पॉट होतो आणि तो पूर्ण ब्राऊन होतो आणि दाणे रस शोषून घेतल्यामुळे दाणे ते पोचट राहतात, दाणे भरत नाहीत आणि त्यामुळे मग तिथे थोडी बुरशीची वाढ होते आणि पूर्ण लोंबी आहे ती पोचट राहते आणि त्यातनं आपल्याला काही उत्पादन मिळत नाही. आता ह्या किडीच्या नियंत्रणासाठी आपण बांधावरील गवत काढणं हे कुठलंही कीड नियंत्रण असेल, बांध साफ ठेवणं हे आपल्याला खूप गरजेचं आहे आणि त्याची काळजी आपण घेणं खूप गरजेचं आहे. तसेच ह्या किडीच्या नियंत्रणासाठी कोणतंही कीटकनाशक हे लेबल क्लेम नाहीये, पण जे आपण भातावरील खोड किड्यासाठी किंवा पाने गुंडाळणाऱ्या अळीसाठी आपण वापरतो ती कीटकनाशकं आपल्याला ह्या किडीसाठी पण प्रयोगात प्रभावी आढळली आहेत, त्यामुळे आपण ही आपल्या जबाबदारीवर वापरू शकतो. तसेच म्हणजे जसं की हायड्रो ॲसिपेट आहे, कार्टाप हायड्रोक्लोराईड आहे किंवा लॅमरा सायलोथ्रिन आहे, सायपरमेथ्रिन आहे, डेल्टामेथ्रिन आहे, ही कीटकनाशकं जरी लेबल क्लेम नसतील म्हणजे ह्या किडीसाठी नाही आहेत, पण ती प्रयोगांती प्रभावी दिसून आले, त्यामुळे ती शेतकऱ्यांनी वापरताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत नवीन विषयासह आणि नवीन उपायांसह. तोपर्यंत नमस्कार.